यावल तालुक्यातील दहिगाव येथील जैन समाज बांधवांतर्फे 10 दिवसाचा पर्युषण पर्व साजरा करण्यात आला. जैन समाज बांधवांनी 10 दिवसीय उपवास करून त्या उपवासाची सांगता बुधवार दिनांक 18 रोजी सकाळी उत्साहात व भक्तिमय वातावरणात भव्य रॅली काढून करण्यात आली. सेजल पवनकुमार जैन यांनी 10 दिवसाचे उपवास करून दशलक्षण व्रत केले व समीक्षा राजेश जैन हिने 5 दिवसाचे उपवास करून पंचमेरू व्रत केले. या दोघांचेही जैन समाज बांधवांकडून कौतुक केले जात आहे. मिरवणुकीनंतर मंदिरात धार्मिक कार्यक्रम करून जैन भगवंताची आरती करण्यात आली. यावेळी जैन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्ष माझा न्यूजकरिता जीवन चौधरी, यावल.
पंखिड़ा हो पंखिड़ा. मेरे देश के भक्त जनों, जल्दी आओ रे. क्षेत्र कारकड़ के सुंदर पहाड़े पे चढ़ो रे. सुगंध गंधा सर्व औषधि लेके आओ रे. पंचामृत अभिषेक करके धन्य मानो रे. पंखिड़ा हो पंखिड़ा, पंखिड़ा हो पंखिड़ा. मेरे देश के श्रावक जन मिल के आओ रे. मूरत देखो, स्मरण करके माथा टेको रे. मन में लाके उनके चिड़ा, पंखिड़ा हो पंखिड़ा. मेरे देश के भक्त.